ही माझी शेवटची निवडणूक आहे.
कुणाची शेवटची निवडणूक आहे म्हणून तूरडाळ आमच्या आटोक्यात येणार आहे का? कुणाची शेवटची निवडणूक आहे म्हणून गॅस सिलेंडरचे दर कमी होणार आहेत का? लोकशाही असताना एक महत्वाची गोष्ट समोरच्या उमेदवाराकडून महादेवांना काल करण्यात आली आणि उमेदवारी अर्ज भरण्याआधीच पराभव मान्य करणं काय असतं मजरभाई, ते समोरच्या उमेदवाराच्या स्टेटमेंटमधून दिसून आलं. उमेदवारी अर्ज अजून भरला नाही, पण त्यांनी आधीच सांगून टाकलं की त्यांची ही शेवटची निवडणूक आहे. आणि मग प्रश्न सर्वसामान्य माणसाला असा पडतो, जर पंधरा वर्ष या मतदारांनी तुम्हाला संधी दिली होती तर पंधरा वर्षाच्या कामगिरीच्या जोरावर निवडणुकीला सामोरं जायला पाहिजे होतं, विजनच्या जोरावर निवडणुकीला सामोरं जायला पाहिजे होतं, पण पंधरा वर्षात काहीही काम केलं नाही, एकही ठोस मोठा प्रकल्प आणता आला नाही, समोरचं विजन समोर नाही, आणि म्हणून असा सहानुभूतीचा आधार घ्यावा लागतो. पण आपल्या भीमरायानं संविधान दिलं आणि त्या संविधानानं सर्वसामान्य माणूस मतदार सुज्ञ केला का मतदाराला हे कळायला लागलं की जर एखादा माणूस म्हटला की शेवटची निवडणूक आहे, याचा अर्थ दोन हजार एकोणतीसला मत मागायला जर यायचं नसेल तर मग मतदारांशी बांधिलकी कशी ठेवणार, हा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे. आणि म्हणून माझी आपल्याला विनंती आहे, ही निवडणूक कोणा व्यक्तिगत हिताची नाही, कुणाची पहिली निवडणूक आहे की कुणाची शेवटची निवडणूक आहे याच्याशी मतदारांना घेणं देणं नसावं, कारण ही देशाची निवडणूक आहे. पुढली पाच वर्ष देश कुणाच्या हातात देणार हा निर्णय आपल्याला घ्यायचा आहे. आणि हा निर्णय घेत असताना आज आपण आजच दैनिक भास्कर सारख्या एका फार मोठ्या वृत्तपत्राने त्यांचा सर्वे प्रकाशित केला आहे. या सर्वेमध्ये महादेवांना एकोणचाळीस जागा या इंडिया आघाडीला दाखवतात, एकोणचाळीस जागा. आणि ज्या भारतीय जनता पक्षानं महागाई असेल, बेरोजगारी असेल, डाळ कशी आता तूर डाळ किती रुपये किलो आहे? हा, दीडशे रुपये. गॅस सिलेंडर किती आहे? हजार रुपये. ही जी सगळी आश्वासन होती दोन हजार चौदाला होती, एकोणीसला होती, घरी पोराबाळांना सगळ्यांना नोकऱ्या आहेत नाही. मग ही जी सगळी आश्वासनं गेल्या वेळेस सरकारने दिली होती याचा आपल्या सर्वसामान्य माणसाच्या आयुष्याशी संबंध आहे. कुणाची पहिली निवडणूक आणि कुणाची शेवटची निवडणूक, कुणाची शेवटची निवडणूक आहे म्हणून तूरडाळ आमच्या आटोक्यात येणार आहे का? कुणाची शेवटची निवडणूक आहे म्हणून गॅस सिलेंडरचे दर कमी होणार आहेत का? हे जर करायचं असेल तर आपल्याला इंडिया आघाडीचं सरकार हे केंद्रात आणावं लागेल. आणि त्यासाठी आता चिन्ह बदललंय. आता चिन्ह काय?
तुतारी वाजवणारा माणूस हे आपलं चिन्ह आहे आणि तुतारी वाजवणारा माणूस या चिन्हासमोरचं बटन आपण तेरा मेला दाबू. फक्त तेवढंच नाही, आपल्या नात्या गोत्यात, सगळ्या सोयऱ्यात, मित्र परिवारात सगळ्यांना सांगा की ही देशाच्या भवितव्याची, महाराष्ट्राच्या स्वाभिमानाची ही लढाई आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.